आकर्षणाचा नियम सांगतो की तुम्ही ज्यावर लक्ष केंद्रित करता, ज्याचा विचार करता, ज्याबद्दल वाचता आणि तीव्रतेने बोलता, तुम्ही तुमच्या जीवनात त्याच गोष्टींकडे जास्त आकर्षित होता. तुम्ही कधी the secret बुकबद्दल ऐकलं आहे का? तेच पुस्तक ज्याने लक्षावधी लोकांना लॉ ऑफ अट्रॅक्शनची संकल्पना सहज समजवण्यास मदत केली. त्यानंतर जगभरातील असंख्य लोकांचे जीवन बदलले. अनेक सेलिब्रिटी, ॲथलीट आणि प्रसिद्ध लोक याबद्दल बोलले. होय, आज आपण Rhonda Byrne यांनी लिहिलेल्या the secret सिरीजच्या नवीनतम पुस्तकाबद्दल बोलणार आहोत, the secret to love, health and money. तुम्हाला अधिक प्रेम, चांगले आरोग्य आणि अधिक पैसे हवे आहेत तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. कल्पनाशक्ती कार्य करते की नाही हे पाहण्यासाठी एका महिलेने तिच्या भावी पतीला पत्र लिहिले. तिला ज्या प्रकारचा नवरा हवा होता ते तिने त्या पत्रात लिहिले. माझ्याशी इतके चांगले वागल्याबद्दल तिने त्याचे आभार मानले. तिचे सर्व अद्वितीय गुण, दयाळूपणा, विनोद, शास्त्रीय संगीत, प्रवास, कला आणि वाचन यासारख्या आवडींसाठी ती कृतज्ञ होती. त्या पत्रात त्यांनी एकत्र घालवलेल्या रोमॅन्टिक तारखेबद्दल सुद्धा लिहिले. तिने पत्र लिहिले तेव्हा ती त्या माणसाला भेटलीही नव्हती. तरीही कल्पनेने त्यांचे जीवन लक्षणीय बदलले. तुम्हाला हे जाणून आश्चर्य वाटेल की तिला काही काळानंतर तिचा आदर्श जोडीदार भेटला आणि तो तिच्या पत्रात लिहिल्याप्रमाणेच निघाला आणि तो तिला तंतोतंत त्या ठिकाणी घेऊन गेला ज्याची तिने कल्पना केली होती आणि ज्याबद्दल तिने लिहिले होते. याचा अर्थ असा की आपण कल्पना करू शकता, त्या सर्व गोष्टी आपली वाट पाहत आहेत. हे पूर्णपणे अदृश्य आहे. हे दृश्यमान करण्याचा मार्ग म्हणजे तुमच्या मनातील आकर्षणाच्या नियमाची कल्पना. तुम्हाला आत्ता जे हवे आहे ते तुमच्याकडे आधीपासूनच आहे. या पुस्तकात तुम्ही ज्या स्त्रीप्रमाणे जीवनाच्या प्रत्येक पैलूंमध्ये प्रेम, आरोग्य आणि पैसा कसा आकर्षित करू शकता यावर चर्चा केली आहे. तुमचे जीवन निरोगी, प्रेमळ आणि विपुल बनवण्यासाठी तुम्ही हा नियम वापरू शकता. आकर्षणाच्या नियमाचे रहस्य या पुस्तकात सांगितले आहे. या व्यतिरिक्त या पुस्तकात काही प्रोसेस सांगितले आहेत ज्या आपल्याला पाहिजे असलेले परिणाम मिळवण्यास मदत करतील. या प्रोसेसचा उपयोग केल्याने तुम्हाला तुमच्या जीवनातील बदल जाणवतील, जसे की नातेसंबंध, आरोग्य, वित्त, वैयक्तिक उद्दिष्टे, स्वप्ने आणि आनंद. चला तर मग जाणून घेऊया या रहस्याबद्दल. Love. You are a magnet of your love. तुम्ही जेवढे जास्त प्रेम पसरवता तेवढे जास्त प्रेम तुम्ही आकर्षित करता. हे संपूर्ण विश्व नैसर्गिक नियमांवर चालते. आपण विमानात उड्डाण करू शकतो कारण विमान नैसर्गिक नियमांना फॉलो करते. उड्डाण करताना भौतिकशास्त्राचे नियम बदलले नाहीत, परंतु आम्हाला नैसर्गिक नियमानुसार कार्य करण्याचा मार्ग सापडला आहे. ज्याप्रमाणे फिजिक्सचे नियम विमान उड्डाणाच्या वेळी वीज आणि गुरुत्वाकर्षण यांना नियंत्रणात ठेवते, त्याचप्रमाणे एक नियम आपल्या जीवनावर नियंत्रण ठेवतो. नातेसंबंध दुरुस्त करण्यासाठी किंवा नवीन संबंध आकर्षित करण्यासाठी तुम्ही हा नियम चांगल्या प्रकारे समजून घेतला पाहिजे. हा नियम वापरताना आपण हे कायम लक्षात ठेवले पाहिजे की आकर्षणाचा नियम हा जगातील सर्वात शक्तिशाली नियम आहे. आकर्षणाच्या नियमात सर्व काही दिसू शकते, फुलापासून ते मधमाशांना आकर्षित करणाऱ्या बियाण्यांपर्यंत.
सजीवाला त्याच्या प्रजातींकडे आकर्षित करण्यापर्यंत. आकर्षण ही एक शक्ती आहे जी लोकांना इतर लोकांकडे आकर्षित करते. हे लोकांना गट, समुदाय आणि समाज तयार करण्यासाठी आकर्षित करते. शक्ती एका व्यक्तीला विज्ञानाकडे तर दुसऱ्याला कलेकडे खेचते. आकर्षणाचा नियम हा एक शक्तिशाली कायदा आहे जो अणुपासून अगणित आकाशगंगांपर्यंत सर्व काही नियंत्रित करतो. जोपर्यंत प्रत्येक गोष्ट सुसंगत ठेवली जात नाही तोपर्यंत ते संपूर्ण विश्वात प्रत्येक गोष्टीत आणि प्रत्येक गोष्टीद्वारे कार्य करते. आणि हाच कायदा तुमच्या आयुष्यात कार्यरत आहे. एक गोष्ट लक्षात ठेवा आणि तुम्ही तुमच्या विचारांनी तुमचे जीवन तयार करा. तुमच्या आयुष्यात जे काही येते ते तुमच्या अभ्यासातून तुमच्या जीवनाकडे आकर्षित होते. निसर्गाच्या सर्व नियमांप्रमाणे आकर्षणाचा नियम अपरिवर्तनीय आहे. याच्यावर कोणीही नाही आणि कोणीही याच्यापासून अस्पर्श नाही. त्यामुळे तुम्ही तुमच्या नातेसंबंधांबद्दल जे काही विचार करता तेच तुम्ही तुमच्या नात्यात आकर्षित कराल. बदल्यात प्रेम परत आकर्षित करण्यासाठी आपल्याला प्रेमाच्या विचारांचा विचार करावा लागेल. आपण सकारात्मक विचार केल्यास आपण सकारात्मक लोक, अनुकूल परिस्थिती आणि सकारात्मक घटनांना आकर्षित करता. परंतु जर तुम्हाला नकारात्मक किंवा रागावलेले विचार येत असतील तर तुम्ही प्रतिकूल आणि रागावलेले लोक, परिस्थिती आणि घटना तुमच्या आयुष्यात येण्याची अपेक्षा करू शकता. लोकांबद्दल आशावादी विचार करा आणि ती सर्व सकारात्मकता तुमच्या नातेसंबंधात परत येईल. स्वतःला विचारा, तुम्ही तुमच्या नात्यांबद्दल सकारात्मक विचार करत आहात का? कारण सकारात्मक विचार प्रेमातून येतात आणि ते विचार तुमच्यावर आधारित असतात. तर नकारात्मक विचार प्रेमाची अनुपस्थिती दर्शवतात. यामुळे सकारात्मक विचार करा आणि तुमचे नाते चांगले बनवा. रॉकेट जहाज हे एक स्थिर वाहन आहे जे इंधनाशिवाय काहीही करू शकत नाही, कारण इंधन ही एक शक्ती आहे जी रॉकेट जहाजाला पुढे नेते. तुमच्या विचारांचेही तसेच आहे. तुमच्या भावनांशिवाय तुमच्या विचारांचा प्रभाव नाही. तुमचे विचार प्रत्येक गोष्टीचे पहिले कारण बनतात. तुमच्या भावना तुम्हाला तुमचे विचार वेगाने व्यक्त करू देतात. तुम्ही ज्या गोष्टीबद्दल विचार करत आहात त्याबद्दल तुम्हाला जितके स्ट्रॉंग वाटते तितकी जास्त शक्ती तुम्ही त्या विचाराशी जोडता आणि ते तुमच्या जीवनात अधिक वेगाने दिसून येते. तुमच्या जोडीदारामध्ये तुम्हाला जे काही सकारात्मक हवे आहे त्याबद्दल विचार करा आणि बोला. मग शांत बसा, चांगले वाटेल आणि विश्वाला शरण जा. विश्वाला तुमच्या पार्टनरला तुमच्याकडे आणण्याची आणि तुम्हाला त्यांच्याकडे घेऊन जाण्याची परवानगी द्या आणि शेवटी तुम्हाला तुमच्यासारखा जोडीदार मिळेल. तुम्ही एक निर्माता आहात आणि एक सोपी प्रक्रिया आहे जी तुम्ही कोणतेही नाते निर्माण करण्यासाठी वापरू शकता. आकर्षणाच्या कायद्याची शक्ती वापरण्याचा हा सर्वोत्तम मार्ग आहे. या आकर्षणाच्या नियमांना वापरून तुम्ही तुम्हाला हवे ते साध्य करू शकता.